आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नवरात्रीचे नऊ रंग 2025, कोणत्या दिवशी कोणता रंग. नवरात्रीचा पहिला दिवस 22 सप्टेंबर 2025, शुभ रंग आहे पांढरा, देवीचे रूप आहे शैलपुत्री. नवरात्रीचा दिवस दुसरा 23 सप्टेंबर 2025, शुभ रंग आहे लाल, देवीचे रूप आहे ब्रह्मचारिणी. नवरात्रीचा दिवस तिसरा 24 सप्टेंबर 2025, शुभ रंग आहे निळा, देवीचे रूप आहे चंद्रघंटा. नवरात्रीचा दिवस चौथा 25 सप्टेंबर 2025, शुभ रंग आहे पिवळा, देवीचे रूप आहे कुष्मांडा. नवरात्रीचा दिवस पाचवा 26 सप्टेंबर 2025, शुभ रंग आहे हिरवा, देवीचे रूप आहे स्कंदमाता. नवरात्रीचा दिवस सहावा 27 सप्टेंबर 2025, शुभ रंग आहे राखाडी, देवीचे रूप आहे कात्यायनी. नवरात्रीचा दिवस सातवा 28 सप्टेंबर 2025, शुभ रंग आहे नारंगी, देवीचे रूप आहे कालरात्री. नवरात्रीचा दिवस आठवा 29 सप्टेंबर 2025, शुभ रंग आहे मोरपंखी, देवीचे रूप आहे महागौरी. नवरात्रीचा दिवस नववा 30 सप्टेंबर 2025, शुभ रंग आहे गुलाबी, देवीचे रूप आहे सिद्धिदात्री. दहाव्या दिवशी दसरा. विजयदशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ आवडला तर मैत्रिणीसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. धन्यवाद.